4 दिवसापूर्वी मालेगाव तालुक्यामध्ये घडलेल्या दुर्दैवी घटनेच्या अनुषंगाने आज मालेगावमध्ये निषेध मोर्चा काढण्यात आला होता. मोर्चा शांततेत होता. दरम्यानच्या काळामध्ये जमावामध्ये असा गैरसमज झाला की आरोपीला कोर्टाच्या न्यायालयाच्या आवारात आणून कोर्टात हजर करणार आहेत. त्यामुळे त्यापैकी जमावातील काही लोक ते न्यायालयामध्ये आरोपीला पकडण्यासाठी गेले आणि त्यामुळे त्या ठिकाणी थोडासा गोंधळ निर्माण झाला. न्यायालयाचं कामकाज सुरू होतं, त्यामुळे न्यायालयाच्या परिसरामध्ये कोणी जाऊ नये आणि न्यायालयीन प्रक्रियेला अडथळा आणू नये म्हणून थोडंसं कायदा थोडासा पोलिसांना बळाचा वापर करावा लागला आणि लोकांना कोर्टाच्या आवारात येऊ दिलं नाही. परंतु वस्तुस्थिती ही आहे की आरोपीला कोर्टामध्ये आणलं नव्हतं. आरोपीला ऑनलाईन व्हीसीद्वारे कोर्टामध्ये हजर करून त्याची कस्टडी घेतली आहे. आरोपीला 17 तारखेला घटनेच्या दिवशीच अटक करण्यात आलेली आहे आणि त्याची 27 तारखेपर्यंत पोलीस कस्टडी आहे आणि आरोपीचा तपास योग्य रीतीने सुरू आहे. यामध्ये डीवायएसपी दर्जाचे अधिकारी तपास करत आहेत आणि SP, additional SP आणि माझे सुद्धा यावर देखरेख सुरू आहे. तपास अतिशय चांगल्या रीतीने चालू आहे आणि मला खात्री आहे की आम्ही लवकरात लवकर त्या केसचं चार्जशीट करू आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये हा केस चालवण्याचा आम्ही प्रयत्न करू. माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आणि इतर मंत्री महोदयांनी सुद्धा याबाबतीत फार शासनाने गांभीर्याने घेतलं आणि स्पेशल पीपीची नेमणूक करून यामध्ये लवकर लवकर चार्जशीट होऊन लवकर केस चालेल आणि लवकर लवकर त्यामध्ये न्याय मिळेल त्या दलित व्यक्ती मुलीला, असा आमचा प्रयत्न सुरू आहे. आणि माझी आपल्या माध्यमामार्फत नागरिकांना आवाहन आहे की यामध्ये योग्य रीतीने तपास चालू आहे, सर्व कायदेशीर प्रक्रिया चालू आहेत. आपण आम्हाला सहकार्य करावं, कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नये. असं काही आपल्याला कळालं तर आपण कृपा करून पोलीस कंट्रोल रूम 112 किंवा आम्हाला आपण विचारून माहिती घेऊ शकता. परंतु विनाकारण अफवा, विशेषतः सोशल मीडियाद्वारे काही गैरसमज पसरवून विनाकारण सामाजिक वातावरण ढवळणार नाही याची काळजी घ्या. सध्या निवडणुका या बाकीच्या सर्व गोष्टी आपल्याकडे आहेत, तर आपण सर्वांनी थोडंसं गांभीर्यानं आणि समजूतदारपणे वागावं अशी माझी नागरिकांना आवाहन आहे. मालेगावमध्ये ॲडिशनल SP मोर्चा असल्यामुळे ॲडिशनल SP आणि आमचे दोन्ही SDPO त्या ठिकाणी हजर होते, बंदोबस्त होता. मगाच्या घटनेनंतर SP आणि RCP सुद्धा तिथे रवाना केली आहे. SP साहेब त्या ठिकाणी कदाचित पोहोचले असतील आणि आजूबाजूच्या पोलीस स्टेशनचा बंदोबस्त, RCP, SRPF हा तसं आपण बंदोबस्त पाठवला आहे आणि नागरिक आता त्या ठिकाणी शांतता आहे. फक्त लोकांची मागणी होती की आरोपी आमच्या ताब्यात द्या, ते जे कायद्याने शक्य नाही, त्यामुळे लोकांचा थोडासा रोष होता, परंतु आता परिस्थिती पूर्णतः शांत आहे, नियंत्रणात आहे. त्या अनुषंगाने आपण RCP पाठवली आहे आणि आपण मालेगाव बेंबळावे या गावामध्ये घटना घडली त्या परिसरामध्ये पण आपण बंदोबस्त थोडासा वाढवलेला आहे.
त्या गावामध्ये जिथे दुर्दैवी घटना घडली त्या ठिकाणी, कारण हे गाव धुळे जिल्ह्याच्या बॉर्डर आणि मालेगाव थोडं लांब असल्यामुळे तिथे आपण तात्पुरतं पोलीस मदत केंद्र सुद्धा सुरू केलं आहे. त्या ठिकाणी पोलीस चौकी सुरू करण्याचा मानस आहे. त्याबाबत प्रस्ताव पाठवून कायदेशीर कारवाईचा आम्ही प्रयत्न करत आहोत.
NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.